रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आता बघा, दीपावलीच्या रेसिपीजला सर्वांची सुरुवात झालेली आहे. मी देखील बघा चकलीची देखील यामागे रेसिपी टाकलेली आहे. आता दीपावली म्हटलं की प्रत्येकाला वाटतं बघा कमी तेलकट असायला हवं, परंतु माझ्या मते एक ही रेसिपी अशी नाही की बिना तेलाची होत होते. म्हणून इथे आपण काय केलं आहे, अगदी शक्य होईल तेवढं कमी तेल वापरले आणि मस्त अशी चटपटीत आणि टेस्टी अशी र रेसिपी बनवलेली आहे. इथे मी पातळ पोहे घेतलेले आहेत. बघा, आपले जे कांदे पोहे करतो ना ते थोडेसे जाड असतात आणि जे आपण पोह्याचा चिवडा करतो ना ते थोडेसे पातळ असतात. पातळ पोहे द्या म्हटलं कुठल्याही शॉपमध्ये आपल्याला बघा आरामात मिळून जातात. आता ते पातळ पोहे होते ते घेऊन व्यवस्थित ते चाळून घेतले. इथे बघा थोडीशी त्याची जे खाली थोडेसे जो कचरा असेल किंवा थोडं काही पीठ झालेलं असेल, त्याचं चुरा असेल तो खाली पडून जातो. ते जर आपण तसेच भाजायला घेतले ना तर त्याचा जो चुरा झालेला आहे तो पटकन करपतो, कढईला देखील डाग पडतात आणि पूर्ण आपले जे पोहे भाजत आहे आपण त्याला देखील बघा थोडासा स्मेल लागतो करपलेला, म्हणून ते व्यवस्थित असे चाळून घ्यायचे प्रथम. चाळल्यानंतर मी अगोदरच तेल कढई गरम हो करायला ठेवलेली होती. तेल वगैरे इथं आपण काहीही वापरलेलं नाही, अगदी गरम कढईमध्ये ते टाकले आणि टाकून ते व्यवस्थित असे हलवून घ्यायचे. मंद आचेवर बघा मस्त असे ते आपण भाजून घ्यायचे. जेवढा वेळ तुम्ही भाजून घ्याल ना तेवढं ते मस्त असे क्रंची क्रंची होतात, कुठेही तेलाचा वापर करावा लागत नाही. आणि पोहे टाकल्यापासून ते कढईतून काढेपर्यंत ते कंटिन्यू हलवत राहायचे, जेणेकरून ते खाली करपले जाणार नाहीत आणि मस्त सर्व बाजूनी भाजले देखील जातील. अशा पद्धतीने मी दोन बॅचमध्ये बघा हे पोहे भाजून घेतले. आता पोहे भाजल्या भाजल्या ना काय होतं, ते थोडेसे सॉफ्ट राहतात, जसजसे ते थंड होत जातील तस तसे ते असे मस्त कुरकुरीत होतात. आता दीपावली आहे, सर्वांची घाई सुरू आहे, म्हणजे काय आपल्याला फटाफट सर्व पदार्थ करायचे असतात. मग फटाफट करण्यासाठी काय करायचं, मी बघा एका साईडला एका कढईमध्ये पोहे भाजून घेतले होते, तोपर्यंत एका साईड कढईमध्ये ना दुसऱ्या साईडला लोखंडी कढई घेतली आणि त्यामध्ये अगोदरच तेल गरम व्हायला ठेवलं, जेणेकरून काय झालं की कढईमधले पोहे काढले की लगेचच मी दुसऱ्या कढईमध्ये ते तेल गरम झालेलं होतं, त्यामुळे पटकन त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि ते व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता शक्यतो बघा आपण लोखंडी कढई तळताना वापरायची, कारण तळताना ना कुठलीही तुम्ही कढई वापरली ना तर ती बघा अशी काळी होते, करपली जाते, म्हणून शक्यतो लोखंडी कढई वापरायची पोळीपुरती तरी, म्हणजे जास्त घासायचा देखील त्रास नाही आणि हेल्थला देखील लोखंड चांगलं आहे. आता शेंगदाणे देखील मी टाकल्यापासून ना काढेपर्यंत ते कंटिन्यू हलवत होते, जेणेकरून ते क्रंची क्रंची असे मस्त होतील. शेंगदाणे काढले, नंतर जो आपला मक्याचा पोहे पोहे मिळतात ते देखील त्या तेलामध्ये टाकून घेतले आणि मस्त असे ते हलवून हलवून मस्त असे ते तळून घ्यायचे आहेत.
मक्याचे पोहे तळायला देखील बघा फारसा काही वेळ लागत नाही. पटकन ते गरम जर तेल आपलं झालेलं असेल ना, व्यवस्थित ते असेल ना, तर ते पटकन तळले जातात. इथे मक्याचे पोहे देखील बघा मस्त असे तळलेले आहेत. आता इथे बघा आपण मक्याचे पोहे तळताना देखील ज्या पद्धतीने शेंगदाणे पोहे भाजताना तळताना किंवा पोहे भाजताना जे कंटिन्यू हलवत होतं ना, तशाच पद्धतीने मक्याचे पोहे देखील टाकल्यापासून ते काढेपर्यंत व्यवस्थित असे सर्व बाजूने हलवून घ्यायचे. काय होतं तर ते दोन्ही बाजूनी मस्त असे तळले जातात, कुठेही ते कच्चे राहत नाही. ते कच्चे राहिले ना ते थोडेसे बघा कडक असतात, त्याच्यामुळे ना ते चावायला खूप त्रास होतो. त्यामुळे सर्व बाजूने व्यवस्थित असे तळून घ्यायचे. इथे आपले शेंगदाणे देखील तळून झाले, मक्याचे पोहे देखील तळून झाले. नंतर त्यात बघा अगदी मी दोन चमचे तेल ठेवलेलं आहे, बाकी सर्व तेल तेलाच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. अगदी दोनच चमचे तेल ठेवायचे, जास्त तेल ठेवायचं नाही. नंतर नंतर त्यामध्ये सर्वप्रथम मी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर का टाकली तर बघा ती सर्वप्रथम टाकली ना तर ती व्यवस्थित भाजली जाते आणि बाकीच्या सर्व जे आपण वस्तू टाकणार आहे त्या भाजेपर्यंत ती मस्त अशी क्रंची क्रंची होते. कोथिंबीर चिवड्यामध्ये कुठल्याही टाकताना मस्त अशी कडक झाली पाहिजे, नाहीतर चिवडा आपला खराब होतो. मस्त अशी कोथिंबीर माझी भाजली. नंतर काय केलं, ती कोथिंबीर साईडला काढून घेतली जराशी त्याच कढईमध्ये साईडला साईडला बघा इथे चिटकलेली दिसते. आणि नंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी हे दोन्हीही टाकून घेतलं. जिरे आणि मोहरी तेल गरम असल्यामुळे ना पटकन ते तडतडलं आणि त्याची मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. जिरे आणि मोहरीचं बघा प्रमाण देखील अगदी थोडंसं ठेवायचं आहे. मोहरी तर बघा थोडंसं त्याला कडवटपणा असतो, त्याच्यामुळे त्याचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. नंतर त्या तेलामध्ये मी हळद टाकून घेतली. तुमचं तुम्हाला जेवढं प्रमाणात हळद टाकायची त्या प्रमाणात हळद टाकून घ्यायची. आणि नंतर लाल मिरची पावडर. इथे बघा मी चिवडा करताना कुठलाही चिवडा मसाला कुठ किंवा हिंग काहीही वापरत नाही, अगदी घरात जे साहित्य असतं ना तेच वापरते. नंतर गॅस बंद केला आणि नंतर त्यामध्ये मी तीळ टाकून घेतले. आता बघा तीळ ना तेल गरम होतं, कढई गरम होती, त्यामुळे गॅस जरी बंद केला ना तरी तीळ मस्त असे भाजले जातात. त्यामुळे तीळ तीळ शक्यतो लास्टला टाकायचे आणि नंतर एक साधारण एखादा मिनिट ते हलवून घ्यायचं. त्या गरम तेलामुळे आणि त्या गरम कढईमुळे मस्त असे तीळ क्रंची क्रंची असे मस्त भाजले जातात. हे सर्व आपलं भाजलं. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मग इथे मीठ देखील मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि मस्त आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून त्याचा मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता बऱ्याचदा काय होतं बघा, म्हणजे सर्रास लोक काय करतात तर चिवडा मसाला असेल किंवा चकली मसाला असेल, सुहाना, एव्हरेस्ट, आता खूप कंपन्या निघालेल्या आहेत, त्याचा वापर करतात. परंतु इथे मी बघा चकली करताना देखील कुठलाही मसाला वापरला नाही किंवा आता चिवडा बनवते ना तरी त्यामध्ये देखील कुठलाही मसाला वापरायचा नाही. हे मसाले बघा त्यामध्ये नाही म्हटलं तरी थोडंफार केमिकल असतं किंवा त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह तर राहणारच. बघा आपले मसाले आपण तयार केले ना तर बघा एक आठ दहा दिवसामध्ये ते खराब होतात, त्याला आळी लागते, जाळ्या होतात. त्यांचे मसाले बघा दोन दोन चार चार महिने वर्ष ठेवलं तरी त्याला काहीच होत नाही, म्हणजे त्यामध्ये काहीतरी वापरलेलंच असतं. म्हणून शक्यतो हे जे मसाले आहेत त्या आहेत ते आपण वापरायचे टाळायचे. आपण तुम्हाला जर हवं असेल ना तर थोडासा हिंग वापरला ना तरीही या चिवड्याची टेस्ट ना आपले जे विकतचे मसाले आणतो ना त्या मसाल्यासारखी लागते. परंतु हिंगाचा सुद्धा हिंगाची सुद्धा काही गरज नाही. मी सांगितले त्या पद्धतीने नक्की चिवडा तयार करा आणि हा चिवडा कसा झाला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. इथे बघा मस्त असा चिवड्याला कलर देखील आलेला आहे, मस्त असा क्रंची देखील झालेला आहे. अगदी कडक नाही किंवा सॉफ्ट नाही, मस्त असा क्रंची क्रंची असा आपले कुरकुरे जसे असतात ना तशा पद्धतीचा तो आपला चिवडा तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये मस्त असा टेस्टी, चटपटीत, झटपट असा आपला चिवडा तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.